कर तुला नाही दिलं कुणी?
वाटीभर वाटीभर दूध कोण पेलं बाहेर? हा? वाटी भरून दूध न्यायला दिले, ह्याचं ऐकू नका तुम्ही. परत शेव दिली याला मिठाची खायला मी.
तुमच्या दोघांच्या भांडणात मला खरं खरं सांगा बरं, कुणी दूध दिलं आणि कुणी दिलं नाही?
तू खोटं नाव सांगतो का आजीचं? खोटं बोलतो का तू?
दूध नाही दिलं तुला? कर तुला नाही दिलं. सगळ्यांना सकाळ सकाळ मस्तपैकी चहापासून सुरुवात. मँगो चहाचा चहा म्हणजे अमृत.
येस.
आंघोळी आंघोळ झाली की तुम्हाला चहा लगेच का देते बरं सांग?
<laughs> तुम्हाला सवय असल्यामुळे मी चहा तुम्हाला देते.
Yes, okay. आज आमच्या गावचा बाजार, पण आम्ही बाजार बिजार काय करणार नाही. आम्ही कालच मंडई केली. मंडई का केली का नाही ती मँगोला विचारू. मँगो सांग, मंडई का केली आपण?
कारण आमचं मंडळाला इतकं छान आहे का नाही, खूप छान भाजीपाला तो देत असतो. ताजा ताजा फ्रेश भाजीपाला आम्हाला मिळतो आणि पूर्ण असं पॅकिंग करून देतो. म्हणजे बटाटे एका साईडला, टमाटे एका साईडला, सगळ्यांना पिशवी असतात सेपरेट सेपरेट. त्याच्यामुळं मला भाजीपाला ह्यांनी आणून दिला ना, डायरेक्ट पिशवी उचलायची आणि फ्रीजमध्ये ठेवायची, असं निवडायचं काही टेन्शनच राहत नाही.
अगदी बरोबर आहे.
त्याच्यामुळं <laughs> आम्हाला मंडईच परवडते.
आणि आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे माहीत आहे का, एखादी गोष्ट चांगली नसेल ना तर ते येऊन म्हणतो डॉक्टर आज नेऊ नका, उद्या मी आणून देतो तुम्हाला.
हो. हम्म.
आणि प्रत्येक व्हरायटी त्याच्याकडे मिळते. मग व्हरायटी मिळत असताना वाटतं कुठं पिशवी घेऊन बाजारात फिरा आणि कुठं बाजार करा, पाहिजे तेव्हा पाहिजे त्या व्हरायटी आणि ताज्या ताजं.
हा, सगळं आलं बीट सगळं सगळं आलं बीट सगळं सगळं मुळा वगैरे सगळं भेटतं एकाच ठिकाणी आम्हाला. त्याच्यामुळं फिरायची अशी ती वेळ पण वाचतो ना एका ठिकाणी. सगळं त्यांनी काय करतात, फोन करतात आणि डॉक्टरांना म्हणतात या मंडई घेऊन जावा. त्यांनी पिशवी तयार केलेली असती, त्याच्यामुळं आम्हाला भारी वाटतं. ती ती बाजार आम्हाला भारी वाटतो.
अगदी बरोबर. आणि आज बाजार आहे आमच्या गावचा.
हम्म.
आज मी दिवसभराची अपडेट तुम्हाला देईल की बाजार भरतो कसा, अगदी आपल्या क्लिनिकच्या समोरच भरतो.
हम्म.
आणि फळंवाली ही आमच्यासाठी फळं तर स्पेशल काढून ठेवतात,
हो,
म्हणजे न मागता त्यांना पिशव्या भरून ठेवलेल्या असतात. संध्याकाळी फक्त फोन येतो, डॉक्टर पिशवी आहे घेऊन जावा, किंवा कधी कधी क्लिनिकमध्ये आणून देतात.
घेऊन जावा <laughs> त्यांना. हां, लोक आहेत.
खूप प्रेम करणारे लोक आम्ही मिळवल्यात आणि खूप चांगले आहेत आमच्यासाठी.
हो
तर आज दिवसभराचा अपडेट आपण बाजारचं बघू का ग?
हो.
ओके,
<laughs> चल.
निघतो की क्लिनिकला. आता चालत जाणंच बरं वाटतं, चालल्यानंतर थोडासा व्यायाम बी होतो एक प्रकारचा. बघूया आता बाजार कसा भरलाय ते. बाजाराला कुठं कुठं सुरुवात झालेली आहे.
जरा फास्ट का म्हणले.
लगे लगेच पेशंट येऊन बसले आत.
विषय काय झालाय?
बेला हां आणि
तर हे आमच्या गावचा बाजार आहे आज.
खूप ट्रॉफिक.
लांबपर्यंत बाजार भरत असतो. तर इथून जे स्टार्ट होतो आमचा गावचा बाजार ते लांबपर्यंत भरपूर मोठा बाजार असतो माळशिरसचा. किरसुनी, सुटो टोपली, हे सुकट बोंबील, बरंच काय काय असतं. अंडी वगैरे, देशी अंडी आणि बऱ्याच गोष्टी बाजारात येतात विकायला. ह्या साईडला ह्या साईडला मारुतीचं मंदिर आहे, दिसणार नाही गाडी.
सात वाजल्यात सात वाजल्यात तरी गावचा बाजार दिसतोय. गर्दीच गर्दी, अजूनही गर्दीच गर्दी. हो, दहा पंधरा मिनिटात आलो माघारी.
या या किती काढू?
हा, काढू नका, बाहेर गेलो तो, आता आलोय.
बर.
आता नको, राहिलेलं असेल तुम्ही काढलं ना.
अहो, दोन बॅग आहेत आपल्या उद्यासाठी काढले.
आहेत का?
माझा मोबाईल राहिला घरी, उद्या फोन केला कुणाला चालतंय.
बरं, एक दहा मिनिटात आलो.
आता काढायचा आहे.
अं, काढा एखादा किलो.
दोन काढतो की.
बरं, काढा दोन. बापू, गडबड करताय का जायची?
काय म्हणता डॉक्टर, बोला.
जायची गडबड चालू आहे का?
त्या गेलतो पाहुण्याकडे सोमवारी.
दीपकनं आज एक रेस्क्यू डॉग आणलाय. रस्त्याच्या कडेला त्याचा ऍक्सिडेंट झाला. दीपक, कुठे ऍक्सिडेंट झाला?
मेरिडियन हॉटेल समोर.
मेरेडन.
एक गाडी त्याला धड आली, धडकून गेली निघून फास्टमध्ये.
हां
आम्ही तिथं बसलो होतो पानपट्टीवर, घेऊन आलो मी आणि सोहेल.
हां बरं, आतापर्यंत किती आणले डॉग माझ्याकडे असं?
माझा असेल की अठरावा एकोणीसावा असेल स्वतःचा माझा वैयक्तिक.
बरं, येस. काय नाही, ह्याला नीट करू आपण बरं का. आपदूया, बघू, प्रयत्न करू.
हा हा.
पुन्हा एकदा रेस्क्यू डॉग हे दोघ जण घेऊन आल्यात. कुठं सापडला तुम्हाला?
सर्टिफाईड ग्राउंड समोर मेरिडियन हॉटेल आहे, त्याच्या बाजूला कोणीतरी याच्या पायावरून गाडी घातली होती.
हां हां
तो साईडला तिथं पडलेला होता.
हां हां
आम्ही तिथे गेलो तर आम्हाला भेटला अशा अवस्थेमध्ये. मग तसं डायरेक्ट घेऊन तुमच्याकडे आलोय पहिल्यांदा, कारण आम्हाला माहिती आहे तुम्ही इथं नाही का अं, प्राण्यांवरती तुमचं किती प्रेम आहे.
येस येस
तुम्ही एकदम सगळ्या गोष्टी फ्रीमध्ये करता, अ- अगदी अं, लहान मुलासारखं. त्याच्यामुळे नाही का हे तिकडं घेऊन इकडे आलेलो आहे.
आता काय करूया आपण, फक्त कंटिन्यू ह्याला ट्रीटमेंट देऊया. दोन तीन दिवसानंतर परत पुन्हा एकदा ड्रेसिंग करू हं.
हम्म.
आता ब्लड वगैरे ब्लड लॉस जेवढा झाला आहे तेवढा मी त्याचा बंद केला आहे, सलाईन वगैरे त्याला दिलेले आहेत.
हा.
आता फक्त ड्रेसिंग करत राहूया. अं, मला धोक्याची अशी बाजू कुठली वाटत नाही, कारण इंटरनल ब्लिडिंग वगैरे नाही, फक्त त्याला गाडी अं, पायाला घासून गेली आणि स्किन त्याची ही झालेली आहे. करत राहूया आपण हं. आणि असंच सहकार्य सगळ्यांचं राहू द्या, म्हणजे जेणेकरून बेवारस प्राण्यांचा जीव कुठेही जाणार नाही.
ठीक आहे सग शंभर जीव जाऊ नये. आणि मला फक्त एवढंच, आता तुम्ही सोशल मीडियाशी दाखवताय तर मला एकच फक्त म्हणायचं आहे मित्रांनो, कुठे जरी असा प्रसंग आढळून आला ना तर माळशिरस सिद्धार्थनगर येथे ह्या सरांचं हॉस्पिटल आहे, भोसले सरांचं.
हां हां
तो प्राणी आपल्या भागात कुठं जरी असे आढळून आले ना तर घेऊन या प्लीज, रिक्वेस्ट करतो सगळ्यांना.
त्याचं कोणतंही चार्जेस घेतले जात नाही त्यांना काही नाही.
हा त्याच्यात काय नाही, प्लीज या, रिक्वेस्ट.
तुमचं प्रेम पण दिसून येते त्याच्यामध्ये.
येस.